नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. मतदानाच्या जागृतीसाठी ठाण्यात शनिवारी मिनी मॅरेथॉन. धनुष्यबाण चिन्हाचं बटन दाबून नरेश म्हस्के यांना विजयी करणार ऐरोलीतील ज्येष्ठ नागरिकांचा निर्धार आणि दिव्यांग आणि ज्येष्ठांचं मतदान होणार सोपं. येत्या 20 मे रोजी होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावं याबद्दल जागृती करण्यासाठी ठाण्यात शनिवारी 11 मे रोजी सकाळी मिनी मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलंय. ठाणे महापालिका, जिल्हाधिकारी कार्यालय आणि ठाणे जिल्हा ॲथलेटिक असोसिएशन आणि ठाणे सिटीझन्स फाउंडेशन यांचा हा संयुक्त उपक्रम असून जास्तीत जास्त धावपटूंनी या मॅरेथॉनमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केलंय. सार्वत्रिक निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी ठाणे महापालिकेतर्फे स्वीप अंतर्गत विविध उपक्रम हाती घेतले गेलेत. रविवारला जोडून मतदानाची सुट्टी आली असली तरी नागरिकांनी मतदान करणं चुकवू नये यासाठी वारंवार जागृती केली जाते. या मतदानाची आठवण करून देण्यासाठी धावा आणि मतदान करा असा संदेश देणारी मिनी मॅरेथॉन शनिवारी 11 मे रोजी आयोजित करण्यात आली आहे. त्यात नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हावं आणि मतदानाचा संदेश घरोघरी पोहोचवावा असं आवाहन सौरभ राव यांनी केलंय. शनिवारी 6:30 वाजता डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहाच्या समोर या मिनी मॅरेथॉनला जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवण्यात येईल. या मॅरेथॉनमध्ये 12 वर्षावरील, 15 वर्षाखालील, 18 वर्षाखालील, 18 वर्षापेक्षा मोठे, तृतीय पंथ असे गट करण्यात आले. मॅरेथॉनचा पारितोषिक वितरण समारंभ घाणेकर सभागृहात होणार आहे. दुसऱ्या कोणाला मतदान केलं तर आपण जात्यात भरडलं जाऊ याचं भान ठेवा. आपल्याला नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करायचं आहे, म्हणून येत्या 20 मे रोजी धनुष्यबाण चिन्हाचं बटन दाबून नरेश म्हस्के यांना निवडून आणायचं आहे असा निर्धार ऐरोलीतील राजीव गांधी उद्यानातील ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केला. ठाणे लोकसभा महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या निवडणूक प्रचारार्थ ऐरोली इथे 9 मे रोजी सकाळी प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळेला सेवानिवृत्त पोलीस अधिकारी, ज्येष्ठ नागरिक, मानवता ग्रुपचे सभासद, पतंजली योग केंद्राचे सदस्य, ऐरोली हास्य क्लबचे सदस्य, शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे, रिपाई आणि मित्रपक्षाचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शिवसेना नवी मुंबई जिल्हाप्रमुख विजय चौगुले यांनी नरेश म्हस्के यांचं स्वागत केलं. यावेळेला जय जय श्रीराम आणि म्हस्के साहेबांचा विजय असो असा जयघोष करण्यात आला. यावेळेला एका ज्येष्ठ नागरिकांनी नरेश म्हस्के यांना मतदान करण्याचं आवाहन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसंच ठाण्याचे महापौर असताना नरेश म्हस्के यांनी यशस्वी कारकीर्द गाजवल्याचा उल्लेखही यावेळी करण्यात आला. पतंजली योग केंद्राच्या एका सदस्यानं नरेश म्हस्के यांना मत म्हणजे देशासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मत असल्याचं सांगितलं.
या नव्या मुंबई बेलापूरमधले ठाकरे यांनी ठिकठिकाणी उत्स्फूर्तपणे त्यांना स्वागत केलं नरेश म्हस्के यांचं आणि अतिशय प्रचंड असा उत्साह आणि जोश या ठिकाणी पाहायला मिळाला. आणि खऱ्या अर्थाने हे ठाणे लोकसभा हा महायुतीचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे इथं प्रचंड मोठ्या संख्येने मोठ्या प्रमाणावर या नव्या मुंबईतून देखील महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांना प्रचंड मताधिक्य मिळेल, लीड मिळेल. कारण शासनाच्या वतीने या नव्या मुंबईत देखील अनेक विकासाची कामं, अनेक आपल्या जे गरजेपोटी बांधलेली घरं, FSI अशा अनेक आपण ज्या योजना आहेत नव्या मुंबईसाठी देखील शासनाच्या माध्यमातून केल्या. आणि एकंदरीत ठाणे लोकसभा हा महायुतीचा बालेकिल्ला आहे. 2 वर्षामध्ये केलेलं महायुतीचं काम आणि 10 वर्षात केलेलं मोदी साहेबांनी काम याचं नक्की या निवडणुकीमध्ये पोचपावती या ठाणे लोकसभा मतदारसंघातले मतदार देतील आणि नरेश म्हस्के यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करतील असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
आगामी लोकसभा निवडणुकीत दिव्यांग आणि ज्येष्ठ मतदारांना सुलभतेनं मतदान करता येण्यासाठी निवडणूक आयोगानं सक्षम नावाचं मोबाईल ॲप तयार केलंय. या ॲपवर दिव्यांग आणि ज्येष्ठ मतदारांसाठी मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्यात. सर्व गरजू मतदारांनी स्वतःच्या मोबाईलमध्ये सक्षम PCI हे ॲप डाउनलोड केल्यास त्यांना या सुविधेचा लाभ घेता येणार आहे. या सुविधेचा लाभ घेण्यासाठी सर्वप्रथम दिव्यांग मतदारांना आपल्या मोबाईलमध्ये सक्षम ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. त्यानंतर दिव्यांग आणि वयोवृद्ध मतदारांना त्याचं नाव, पत्ता आणि मोबाईल क्रमांक इत्यादी माहिती या ॲपमध्ये भरावी लागणार आहे, अशी माहिती ठाणे निवडणूक संबंधित अधिकाऱ्यांनी दिली. त्यानंतर दिव्यांग आणि वयोवृद्ध नागरिकांना या सक्षमद्वारे मतदानाच्या दिवशी मतदानासाठी लागणाऱ्या मदतीचीही मागणी नोंदवण्यात येणार आहे. त्याद्वारे मतदारसंघातील दिव्यांग आणि वयोवृद्ध मतदारांना त्यांच्या मतदानाच्या मतदारसंघात आणि स्थान निश्चिती यंत्रणेला करणं शक्य होणार आहे. याद्वारे नोंदणी झाल्यानंतर दिव्यांग मतदारांना मतदान केंद्रापर्यंत ने आणण्यासाठी वाहतूक व्यवस्था, सहाय्यक मदतनीस इत्यादी प्रकारच्या सुविधा या ॲपच्या माध्यमातून मिळणार आहेत. सक्षम ॲपमध्ये अनेक सुविधा प्रदान करण्यात आल्या आहेत. त्या ॲपमध्ये मोठी अक्षर आणि चांगली रंगसंगती असल्यामुळे दिव्यांगांसाठी वापर करणं हे अत्यंत सुलभ होणार आहे, असंही निवडणूक अधिकाऱ्यांनी यावेळेला सांगितलं. प्राण्यांमधील संक्रमण आणि संसर्गिक रोग प्रतिबंधक आणि नियंत्रण अधिनियम 2009च्या प्रभावी अंमलबजावणीसाठी तसंच पशु आणि पशुजन्य उत्पादनात वाढ करण्याच्या दृष्टीनं राज्यातील सर्व पशुधनाचं इयर टंगिंग, पशुधनाच्या कामात बिल्ला लावणं करून त्याची नोंदणी भारत पशुधन प्रणालीद्वारे करणं बंधनकारक करण्यात आलंय.
इयर टॅगिंग नसलेल्या पशुधन संदर्भात कोणत्याही सेवा देण्यात येणार नाहीत. त्यामुळे सर्व संबंधितांनी आपल्या पशुधनाचं इयर टॅगिंग करून त्याची नोंदणी भारत पशुधन प्रणालीवर करावं, असे निर्देश जिल्हाधिकारी तथा प्राण्यांमधील संक्रामक आणि सांसर्गिक रोगास प्रतिबंध नियंत्रण अधिनियम 2009चे सक्षम प्राधिकारी अशोक शिनगारे यांनी केलेत. केंद्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागानं नॅशनल डिजिटल लाईव्हस्टॉक मिशन अंतर्गत भारत पशुधन प्रणाली कार्यान्वित केली आहे. या प्रणालीमध्ये इयर टॅगिंग, 12 अंकी 4 कोडच्या नोंदी घेण्यात आल्या. त्यामध्ये जन्ममृत्यू नोंदणी, प्रतिबंधात्मक लसीकरण, औषधोपचार, वंध्यत्व उपचार, मालकी हक्क हस्तांतरण यांचा समावेश आहे. प्रणालीवर संबंधित पशुधनाची प्रजनन, आरोग्य, मालकी हक्क, जन्ममृत्यू इत्यादी सर्व माहिती उपलब्ध होणार आहे. त्यासाठी सर्व पशुधनास कानात टॅग लावून त्याची भारत पशुधन प्रणालीमध्ये नोंदणी आवश्यक आहे. त्या अनुषंगानं ठाणे जिल्ह्यातील सर्व पशुवैद्यकीय संस्थांमार्फत पशुधनास कानात टॅग लावून त्याची भारत पशुधन प्रणालीमध्ये नोंदणी प्रक्रिया सुरू आहे. राज्यातील सर्व पशुधनाची सर्वंकष माहिती एका ठिकाणी उपलब्ध व्हावी, जेणेकरून पशुधनामधील संसर्गिक रोगांना प्रतिबंध आणि नियंत्रण करण्याकरता तसंच प्राण्यांमधील संक्रमण आणि सांसर्गिक रोग प्रतिबंध नियंत्रण अधिनियम 2009च्या प्रभावी अंमलबजावणीसाठी ही प्रणाली उपयुक्त ठरणार आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष आदेशावर चालणारा पक्ष आहे. राजसाहेब ठाकरे यांचा आदेश आला असून महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या पाठीशी मनसे खंबीरपणे उभी असल्याची ग्वाही मनसे ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी प्रचारादरम्यान दिली आहे. महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के निवडणूक प्रचारार्थ ठाणे शहरात प्रचार फेरी काढण्यात आली, तेव्हा नरेश म्हस्के यांनी महाराष्ट्र कार्यालयाला भेट दिली. नरेश म्हस्के यांचे अविनाश जाधव यांनी जंगी स्वागत करत त्यांचा सत्कार केला. यावेळेला मनसे नेते अभिजित पानसे, रवींद्र मोरे, संदीप पाचंगे, पुष्कर विचारे उपस्थित होते. राजसाहेब ठाकरे यांचा आदेश आलेला असून ठाणे, कोपरी पाचपाखाडी, ओवळा माजिवडा, मीरा भाईंदर, ऐरोली, बेलापूर या 6 विधानसभा क्षेत्रातील मनसैनिक महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचाराच्या कामाला लागलेत. जसजसा प्रचार पुढे जाईल तसतसा मनसैनिकांचा सहभाग अधिक ताकदीनं होणार आहे. चौक सभा, बैठका घेतल्या जाणार आहेत. नरेश म्हस्के यांना खासदार केल्याशिवाय मनसैनिक गप्प बसणार नसल्याचं अविनाश जाधव यांनी यावेळेला सांगितलं.
सन्माननीय राजसाहेबांनी आम्हाला सांगितलं, नरेश म्हस्केंच्या पाठी खंबीर उभे राहा. त्यामुळे संपूर्ण ठाणे लोकसभेमध्ये आमचे सर्व महाराष्ट्र सैनिक ताकदीने कामाला लागलेले आहेत. ही तर सुरुवात आहे. जसजशी पुढे प्रचार जाईल तसे तसतसा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या आमच्या महाराष्ट्र सैनिकांचा सहभाग तुम्हाला अजून ॲग्रेसिव्हली दिसेल. आम्ही स्वतः चौकसभा घेणार आहोत, आम्ही स्वतः बैठका घेणार आहोत. नरेश म्हस्केंना खासदार केल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, एवढं नक्की.
रेल्वे स्टेशनच्या पल्याडचा प्रवास दिवसेंदिवस धोकादायक होत चाललाय. खचाखच भरलेल्या लोकल्स आणि दरवाजाच्या बाहेर लोंबकळत असलेले रेल्वे प्रवासी असं चित्र आता नेहमीचंच झालंय. रेल्वेच्या गर्दीनं 7 दिवसात 3 बळी घेतलेत. मात्र प्रचारात गुंग असलेल्या राजकीय नेत्यांना याचा काहीच सोयरसुतक नसून लोकलमधील गर्दी आता अधिकच जीवघेणी होत चालली असल्यानं रेल्वे प्रवास देखील धोकादायक झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. लोकल गर्दीवर तोडगा काढण्यासाठी नियोजनाची आवश्यकता असून त्याचा रेल्वे विभागाकडे अभाव आहे. सध्या असलेल्या वेळापत्रकाची काटेकोर अंमलबजावणी केली तरी रेल्वे प्रवाशांना काहीसा दिलासा मिळू शकतो. लोकल निर्धारित वेळेपेक्षा उशिरा धावणं हे नित्याचंच झालंय. मध्य रेल्वे आणि उशीर हे जणू नित्याचंच झालंय. त्यामुळे आधीच उशीर झालेल्या प्रवाशांची गाडीत चढण्यासाठी कसरत सुरू होते. अनेकदा रेल्वेच्या उशिराबाबत घोषणा केली जात नाही आणि पुढील ट्रेन किती वेळानं आहे हे देखील सांगितलं जात नसल्यानं अधिकच हाल होतात. रेल्वे प्रशासनानं याबाबत तातडीनं काही हालचाली न केल्यास रेल्वे प्रवाशांचे बळी जातात. मात्र आगामी काळात या घटनांमध्ये वाढ झाल्यास भविष्यात रेल्वे प्रवाशांच्या मोठ्या संतापाला सामोरं जावं लागणार आहे. या संदर्भात दिवा रेल्वे स्थानकाबाहेर रेल्वे प्रवाशांनी केलेल्या उत्स्फूर्त आंदोलनाची आठवण रेल्वे प्रशासनाला करून देणं आवश्यक आहे.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर इथे तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा.
मतदानाच्या जागृतीसाठी ठाण्यात शनिवारी मिनी मॅरेथॉन. धनुष्यबाण चिन्हाचं बटन दाबून नरेश म्हस्के यांना विजयी करणार ऐरोलीतील ज्येष्ठ नागरिकांचा निर्धार आणि दिव्यांग आणि ज्येष्ठांचं मतदान होणार सोपं.
आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता: आवाज माझा, 103, साई लेक, आदर्शनगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.